नमस्कार, TV next मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात हातकणंगले नगरपंचायतीच्या निमित्तानं आपण आज राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण वार्तालाप करणार आहोत. हातकणंगले नगरपंचायतीमध्ये सर्वच पक्ष स्वबळावर निवडणूक लढवत आहेत, त्यामुळं या ठिकाणी अटीतटीची लढत होताना दिसत आहे. अनेक नेत्यांच्या सभा या ठिकाणी होताना पण दिसत आहेत. कशा प्रकारे हातकणंगले नगरपंचायतीमध्ये प्रत्येक पक्ष आपापल्या परीने या ठिकाणी शक्तिप्रदर्शन करत आहे आणि कशा पद्धतीनं त्यांची मोर्चेबांधणी या ठिकाणी सुरू आहे ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, तुमचं TV next मराठीमध्ये या ठिकाणी स्वागत आहे. कशा पद्धतीनं राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं नगराध्यक्षपदासाठी तुम्ही उभे आहात? तुम्ही गेली 6 महिने या सगळ्या रणनीतीसाठी मेहनत घेत आहात आणि एक चांगल्या प्रकारे प्रस्थापितांना देखील या ठिकाणी घाम फोडण्याचा एक तुमचा प्रचाराच्या ह्याच्यातून जो प्रयत्न सुरू आहे तो कशा पद्धतीनं तुम्ही लोकांसमोर आता सध्या निवडणुकीच्या निमित्तानं येत आहे?
नमस्कार. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी सर्व युवकांच्या माध्यमातून, युवकांच्या जोरावर मी इलेक्शन करत आहे. गेले 25 वर्ष मी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून, युवकांच्या माध्यमातून कामं केलेले आहेत. दुसरी गोष्ट, प्रत्येक आंदोलनात मग पाणी प्रश्न असून दे, रस्त्याचा प्रश्न असून दे किंवा मराठा आरक्षणाचा प्रश्न असून दे, ह्या प्रत्येक आंदोलनात आपण सक्षमपणे नेतृत्व केलेलं आहे. पण आज अखेर जे नगरपालिकेमध्ये जे काय जनतेला न्याय मिळत नाही त्यासाठी आम्ही मैदानात उतरलो आहे.
तुम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून हातकणंगले नगरपंचायतीमध्ये एक सामाजिक सेवेचा वसा घेऊन अनेक प्रश्न मार्गी लागण्यासाठी आंदोलने केलेली आहेत, रस्त्यावर उतरलेले आहात.
बरोबर.
तर नेमकं कोणता या ठिकाणी निवडणुकीचा जो तुमचा अजेंडा आहे, वचननामा आहे, तो घेऊन तुम्ही लोकांपर्यंत आलाय?
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या गावातील सर्व नागरिकांना आधार कार्डाच्या संबंधित जो कॅम्प पाहिजे आहे तो कॅम्प हातकणंगलेत नाही आहे, तो निमशिरगाव आणि इचलकरंजी या ठिकाणी जातो. तिथं नागरिकांना हेलपाटे मारायला लागतात. पण आम्ही आधार कॅम्प हातकणंगलेतच सुरू करण्यासाठी राष्ट्रवादीच्या वतीनं प्रयत्न करणार आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे की युवकांच्या हाताला काम नाही आहे. दोन्ही बाजूला MIDC आहेत, पण तिथं भूमिपुत्रांना न्याय दिला जात नाही. त्यामुळं भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहोत.
पण आता ह्या ठिकाणी बघितलं तर गेली 30-40 वर्षाचं राजकारण पाहिलं तर पाण्याचा प्रश्न हा नेमका पाचवीला पुजलेला दरवर्षी आहे. रस्त्यांचे प्रश्न आहेत, हे प्रश्न मार्गी का लागत नाहीत? हे दरवर्षी प्रत्येक वेळी 5 वर्षांनी निवडणूक येते आणि परत अशा पद्धतीचं प्रश्न समोर येतात. तर या अनुषंगानं तुम्ही एक राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं कोणता एक फॉर्म्युला घेऊन तुम्ही लोकांसमोर येत आहे?
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रशासन असून दे किंवा लोकप्रतिनिधी असून दे किंवा कर्मचारी असून दे, यांच्या नियोजन नसल्यामुळं, ढिसाळ कारभार असल्यामुळं हे हेलपाटे होत आहेत, हा त्रास नागरिकांना होत आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुठल्याही गोष्टीवर नियंत्रण ठेवलं, सूक्ष्म नियोजन जर केलं तर यात 100% मार्ग निघण्यासारखा आहे. पण लोकप्रतिनिधींना याच्याशी काही घेणं देणं नाही. ह्याच्या आधी जे लोकप्रतिनिधी झाले त्यांना काही गंध नाही समाजाशी, त्यांना छंद लागला आहे तिथं जायचा, म्हणूनच ते परत या मैदानात उतरलेले आहेत.
तर इथं या ठिकाणी विकास निधी ज्यावेळेला शासनाकडनं येतो त्यावेळेला टक्केवारी किंवा ढपला पाडण्याचा असं काही प्रकार घडलेले आहेत का?
हे मी सांगण्यापेक्षा आम जनता सांगते, कारण जनतेला पण माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे की या ढपला पाडलाय कोणी, किती पाडलाय, काय पडलाय. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्मशानभूमीही सोडली नाही त्यांनी. त्या स्मशानभूमीला जागा मी स्वतः, मी आमच्या पूर्वजांनी दिलेली जागा आहे, पण तिथं फुकट दिलेले असतानासुद्धा तिथं बांधकामावर त्यांनी टक्केवारी लावलेली आहे.
म्हणजे नेमकं इथं येणारा जो शासनाचा निधी आहे त्याच्यावरती पण ढपला पाडायचं काम प्रस्थापितांनी केलेलं आहे आणि तो मुद्दा घेऊन तुम्ही लोकांच्यापर्यंत आज आलेला आहात. तुम्ही घर टू घर लोकांच्या गाठीभेटी घेण्यावरती तुम्ही तुमचे प्रयत्न सुरू आहेत. कशा प्रकारे तुम्ही लोकांपर्यंत जाऊन त्यांना कशा पद्धतीनं तुमचं मत पटवून सांगताय?
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्राचे आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, हसन मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून केलेला बारामतीचा विकास असून दे किंवा कागलचा विकास असून दे, या मुद्द्यावर मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून गावातील सगळ्या गोरगरीब जनतेला ज्या योजना मिळवून देण्यासाठी आणि गावातले सर्व रस्ते करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आणि मी एक सर्वसामान्य घरातील उमेदवार असून मी याच्या आधी रस्त्यावरच्या लढाई खेळलेलो आहे, त्यामुळं जनतेची जाण आहे, जनतेच्या प्रश्नांची जाण आहे, नाळ आपण जोडलेले आहे. त्यामुळं भविष्यात आपण तिथं गेल्यानंतर जनतेचे प्रश्न सोडवणार, कशा पद्धतीनं सोडवणार, मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आपण सोडवणार किंवा आपण एक सर्वसामान्य असल्यामुळं फोर व्हीलरसुद्धा माझी नाही, त्यामुळं घरापासून 5 टिकटीपर्यंत मी टू व्हीलरनंच येतो आहे. आणि मी जनतेला सांगण्याचा प्रयत्न करालो आहे की तुम्ही कुठेही रस्त्यात मला अडवून कुठलाही प्रश्न जर तुम्ही सांगितला तर तो मार्गी लावण्यासाठी मी 100% ग्वाही देणार आहे.
हातकणंगले नगरपंचायतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात अशा पद्धतीची निवडणूक जी सुरू आहे की सर्व पक्ष स्वबळावरती लढत आहेत. आता लढत असताना काही प्रस्थापित लोक इथं अनेक वर्षापासून त्यांची इथं पकड आहे त्या नगरपंचायतीवर. तर स्वबळावरती लढत असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं तुमची जी काही मोर्चेबांधणी आहे ते जे तुमचे नगराध्यक्षपद म्हणून तुम्ही स्वतः समोर येत आहे, तुमचे नगरसेवक येत आहेत, सगळे जी तुमची बॉडी आहे हे सगळेच्या सगळे उमेदवार निवडून येतील अशी आशा आहे?
100%. कारण मी किंवा माझे सर्व सहकारी हे निष्कलंक आहेत, प्रामाणिक आहेत आणि जनतेसाठी धडपडणारे आहेत. त्यामुळं जनतेचासुद्धा आमच्यावर विश्वास आहे. जनता जे विश्वास टाकणार त्या विश्वासाला आम्ही सार्थपणे उतरू.
आता नेमकं महिलांसाठी तुमचा काय प्लॅन आहे?
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महिलांसाठी आपण नाना नानी पार्क वृद्धांसाठी then. दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक भागात मग बाजारपेठ असून दे किंवा पाच तिकटे असून दे किंवा पेटा भाग असून दे, महिलांच्यासाठी सुरक्षित नाही, त्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आम्ही 100% प्रयत्न करणार.
अच्छा, सुरक्षितता नाही म्हणजे नेमका काय प्रकार आहे?
महत्त्वाचा मुद्दा कसा आहे, बाजारच्या वेळी परप्रांतीय येतात, मग ते गर्दी असल्यामुळं सगळं गर्दीत नाही ते कुठं गंठनमार, कुठं चोराचोरीचा प्रकार वाढतात, त्यामुळं त्यावर आळा घालणार आहे आम्ही.
चोरीचा प्रकार अच्छा, तर हातकणंगलेचा विस्तार होतोय, या ठिकाणी नवीन फाउंड्री उभा राहते, तर त्या अनुषंगानं नवयुवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी तुमची उपमुख्यमंत्री अजित पवार राष्ट्रवादी गट काय प्रयत्न करणार आहे?
मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे भूमिपुत्रांना न्याय, कारण इथं जागा आमची, गाव आमचं, पण इथं जे काय कामगार आहेत हे ह्या ठिकाणी काम करत असताना मालक लोक जे त्रास देतात किंवा भूमिपुत्रांना तिथं सामावून घेतलं जात नाही, त्यासाठी आम्ही आमच्या परीनं 100% आंदोलनाचा पवित्रा घेऊन आम्ही 100% प्रयत्न करणार.
अच्छा, निवडणुकीचं अतिशय वारं चांगलं घुमतंय. गेली आता 2-3 दिवसामध्ये मतदानाची तारीख जवळ जशी येते तशी तुमची धाकधूक वाढली असं वाटतंय का?
नाही, आमची धाकधूक वाढायचा काही संबंध नाही हो. महत्त्वाचा मुद्दा, आम्ही पहिल्यांदाच इलेक्शनमध्ये उतरलो आहे.
हां हां बर
धाकधूक कुणाची वाढत्या? ज्यांच्या गोळ्या चालू आहेत त्यांची धाकधूक चालू वाढत्या.
बर अच्छा अच्छा अच्छा
आम्ही काय रोज रस्त्यावरच आहे, आम्हाला रोजचा दिवस सारखा आहे, त्यामुळे धाकधूक आमची वाढायची काही हे नाही.
अच्छा
आम्ही प्रामाणिकपणे आम्ही जनतेच्या दारात जातो आहे, जनता जो कौल देईल ते आम्हाला मान्य आहे, पण 100% गुलाल आम्हाला जनता लावेल याची मला खात्री आहे.
अच्छा. नक्कीच एक हॉटेल व्यावसायिक म्हणून ते इथं परिचित आहेत हातकणंगलेमध्ये आणि लोकांशी तुमचा हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून संपर्क हा रोजचा आहे, तर त्या अनुषंगानं काय त्याचा फायदा होऊ शकतो का तुम्हाला?
महत्त्वाचा मुद्दा माझा व्यवसायाच्या मुद्द्यानं नाही तर मराठा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून माझी गावात ओळख आहे.
बरं
संभाजी ब्रिगेडचा अध्यक्ष मी, शहराध्यक्ष ते जिल्हाध्यक्ष ते विभागीय अध्यक्ष हा प्रवास केलेला आहे. दुसरी गोष्ट, गावात भलेही दीपक कुन्नुरेला नाही ओळखत असतील, पण अध्यक्ष हा ब्रँड आहे आणि ह्यो अध्यक्ष हा ब्रँड कार्यकर्ते नगराध्यक्षपर्यंत नेतील याची मला खात्री आहे.
बरं बरं अच्छा. आता प्रस्थापितांच्यामध्ये दीपक कुन्नुरे हे राष्ट्रवादी अजित पवार गटांच्या वतीनं आज लोकांच्या समोर येत आहेत. नगराध्यक्षपदासाठी तुम्ही या ठिकाणी उभा आहात, मैदानामध्ये शड्डू ठोकलाय, कुस्ती जिंकणार का?
100% जिंकणार आणि 2-3 तारखेला गुलाल हा आपलाच असणार.
जिंकणार. तुमच्या पक्षाचे नेते हसन मुश्रीफ या ठिकाणी आले होते, त्यांची सभा या ठिकाणी झाली, सभेला पण गर्दी खूप अपेक्षेपेक्षा जास्त होती, पण जाता जाता हातकणंगल्याच्या जनतेला मुश्रीफ साहेब काय सांगून गेले?
मुश्रीफ साहेबांनी जनतेला विकासाच्या बाबतीत शब्द दिलेला आहे आणि महत्त्वाचा शब्द म्हणजे दर्ग्याची शपथ घेऊन मुश्रीफ साहेबांनी जे विकासाची जे आश्वासन दिलेलं आहे त्यामुळं 100% जनता त्यावर विश्वास ठेवणार.
एकंदरीत तसं पाहिलं तर हातकणंगलेमध्ये शब्दावरती राजकारण चालू आहे तसं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही नाही, शब्दावरती राजकारण चालू नाही, पण एखादा विकास काम करायचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुठलाही नेता हा येतोय बोलून जातोय, येतोय बोलून जातोय. आता तुम्हाला माहीतच आहे की आचारसंहिता लागली, त्या आचारसंहिता 4 वाजता लागली आणि 4:30 वाजता एक तांत्रिक मंजुरीचं पाणी प्रश्नाचा पाण्याचा तांत्रिक मंजुरीचं पत्र पडलं. 4 वाजता आचारसंहिता लागल्यानंतर 4:30 वाजताच का पत्र पडतंय? बरं, पडूनच्या पडून त्या कोपऱ्यात खाडाखोड का? हा जनतेला पडलेला प्रश्न आहे. आजपर्यंत किती आले आणि किती गेले की त्यांनी विश्वासच फक्त आश्वासन दिलेलं आहे, पण जिल्ह्याला आणि सर्वसामान्य जनतेला माहीत आहे हसन मुश्रीफ साहेबांचा सारखा नेता हा फक्त बोलत नाही तर तो 100% करून दाखवतो. हा गोरगरीब जनतेचा विश्वास आहे.
एकंदरीत या ठिकाणी TVNXT मराठीच्या टीमनं ज्यावेळेला सर्वे सुरू होता तुमच्या हातकणंगले नगरपंचायतीमध्ये, तर त्या ठिकाणी असं जाणवलं की अनेक वर्ष गेली ही जी काही नगरपरिषद नगरपंचायतीची इमारत आहे ती जुनी आहे, अडगळीच्या ठिकाणी आहे, मध्य बाजार वस्तीमध्ये ती आहे, तिला सुशोभित अशी जागा प्रशस्त असावी, त्याचं नूतनीकरण व्हावं किंवा दर्गे असतील तुमच्या इथं दर्ग्यांचं सुशोभीकरण किंवा दर्ग्यांचे काही प्रश्न असतील ते, किंवा तुमच्या इथं काही हिंदू धार्मिकतेचे काही मंदिर्स असतील त्यांच्यासाठी जो काही निधी येणार आहे, जो विकासाचा हातकणंगले पॅटर्न आहे तो राष्ट्रवादी 100% येणाऱ्या तुम्ही पंचवार्षिकमध्ये तुम्ही निवडून आला, सगळे तुमचे उमेदवार, तुमची एक हाती सत्ता समोर आली, लोकांना जनतेने तुमच्या हातात सत्ता दिली, तर तुम्ही हे सगळा विकासाचा पॅटर्न राबवणार का?
100% आम्ही सर्व गावाला एकत्र करून सर्व गावातली धार्मिक मंडळ, धार्मिक देवस्थाने सुशोभित करण्याचा 100% आम्ही प्रयत्न करणार. राहिला नगरपंचायतचं प्रशासकीय इमारतीच्या बाबतीतसुद्धा आम्ही 100% जागा पण नियोजित केलेली आहे. बांधकामाचा आराखडा फक्त आम्ही तयार करणार आहे, कारण तिथं गेल्याशिवाय आराखडा तयार होत नाही आणि तिथे गेल्यानंतर आराखडा तयार करून पण एक 100% ग्वाही देतो की हातकणंगले नगरपंचायतची इमारत ही हातकणंगलेच्या मध्यवर्ती ठिकाणीच असणार, इतरत्र हलवले जाणार नाही. कारण मध्यवर्ती ठिकाण जे आहे आता नगरपंचायतचं, ह्या ठिकाणी आम नागरिकसुद्धा तिथं येऊ शकतो, पण इतरत्र जर हलवलं तर माणसांचा गैरसोय होणार आहे. त्यामुळं इतरत्र न हलवता नगरपंचायतची इमारत ही आहे त्या ठिकाणीच बांधली जाईल.
ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांचे पेन्शिलचे प्रश्न असतील किंवा घरकुलाचे प्रश्न असतील, सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी तुमचं काय प्रयत्न असू शकतो?
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमचे नेते हसन मुश्रीफ साहेब यांनी ज्या योजना आणल्यात, मग ते घरकुलसाठी असून द्यात, पेन्शनसाठी असून द्यात, संजय गांधी निराधार योजनेसाठी असून द्यात, आम्ही नुकताच या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे, पण इथून पुढं अजन्म म्हणजे जो पुत्र आपण जिवंत आहे तो पुत्र राष्ट्रवादीशी संलग्न आहे आपण इथून पुढं. आणि ह्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय इथं उभा करून आम्ही सर्वसामान्य जनतेच्या प्रश्न 100% सोडवण्याचा प्रयत्न करणार.
सुरुवातीला इथं जे तुमचे राष्ट्रवादीचे इंगोले गट म्हणून राष्ट्रवादीकडे पाहिला जात होता, तो भाजप गटामध्ये गेला. त्यानंतर राष्ट्रवादीचं अस्तित्व इथं संपल्यासारखं होतं असं लोक बोलतायत, तर तसं काय आहे का वातावरण?
महत्त्वाचा मुद्दा सांगतो, याच्या आधी होतं हा मुद्दा काय खोडण्यासारखा नाही, पण आत्ता जो राष्ट्रवादीचा गट अस्तित्वात आलेला आहे, इथून पुढं सर्व लोकप्रतिनिधींना एक बेरजेचं गणित करायचं जर असेल तर राष्ट्रवादीला घेतल्याशिवाय कुठलं गणित बसणार नाही. एवढा मोठा गट स्थापन करण्याची आमची मानसिकता आहे.
अच्छा, घड्याळ पळा लागले तुमचं?
100%.
पळतंय.
हो, प्रत्येक घरात टिक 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 चालू आहे.
चालेल. अच्छा, नक्कीच तुम्ही दीपक कुरणे हे या हातकणंगले नगरपंचायतीचे नगराध्यक्षपदासाठी जनतेसमोर आलेले आहेत. जाता जाता तुम्ही मतदारांना काय संदेश द्याल?
सर्व मतदारांनी ही निवडणूक हातात घेऊन कुठल्याही पैशाला प्रलोभनाला बळी न पडता योग्य तडफदार उमेदवार, काम करणारा, रात्रीच्या 12ला ओ देणारा आणि तुमच्या सर्व समस्या जाणून त्यावर निवारण करणारा कोणीही उमेदवार असू दे, त्याला तुम्ही निवडून द्यावं. पैशावर हे राजकारण करू नका, कारण पैसे वाटणारा तिथं कोण अण्णा हजारे व्हायला जाणार नाही, तर तिथं JCB घेऊन जाणार. त्यामुळं सर्व जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, पैशापेक्षा कामाला महत्त्व द्या, विकासाला महत्त्व द्या. नसेल तर आत्ता गावचा पाणी प्रश्न आहे, रस्ते तर तुम्ही आता सर्व मीडिया आता गावात येताना बघायला लागला, इकडं बोगद्याचं तिकडं ते ह्याचं, गावात एकही रस्ता असा चांगला नाही. सर्व जनतेला एवढंच आव्हान आहे माझं की गावात विकास करायचा असेल तर योग्य, सक्षम, तरुण, तडफदार नेतृत्व निवडावं.
नक्कीच हातकणंगले नगरपंचायतीचा जर विकास व्हायचा असेल तर तुम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सर्व उमेदवारांना नगराध्यक्षपदासह जे उमेदवार उभे आहेत त्यांना जनतेच्या सेवेसाठी, विकासासाठी निवडून द्यावं असं या ठिकाणी नगराध्यक्ष दीपक कुरणे यांनी आपल्याशी वार्तालाप करताना सांगितले. तुम्ही TV next मराठीच्या व्यासपीठावर आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.